नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महिला बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्वयंसहाय्यता बचत गटांना मिळणार मिनी ट्रॅक्टर. आता नेमकं तुम्हाला या गोष्टीवरती विश्वास बसणार नाही, परंतु ही गोष्ट खरी आहे. महाराष्ट्रातील 31 बचत गटांना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरची साहित्य या ठिकाणी दिली जाणार आहेत. नेमकं GR काय आहे, नेमकं माहिती काय, नेमकं योजना कशी आहे याची संपूर्ण माहिती घेऊया. शासनाच्या माध्यमातून अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात. या योजना राबवण्यामध्ये राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागाचे अतिशय महत्त्वाचे योगदान असतं. अगदी या अनुषंगाने जर आपण स्वयंसहाय्यता बचत गटांचा विचार केला तर बचत गटांसाठी देखील न्याय विभागाच्या माध्यमातून अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या जातात. यातील एक महत्त्वाची योजना जर बघितली तर अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर चलित अवजारे पुरवण्याची योजना राबवली जाते व सध्या ही योजना सुरू आहे. या योजनेअंतर्गत आता महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये इच्छुक पात्र जे काही स्वयंसहाय्यता बचत गट असतील त्या सर्व बचत गटांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. समाज कल्याण कार्यालय यांच्याकडे 31 डिसेंबर 2024 नंतर या ठिकाणी अर्ज करायचे, ते म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये, नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचे. या ठिकाणी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सर्व जिल्ह्यांचे या ठिकाणी सर्व बचत गटांना या ठिकाणी प्रेरित करत आहेत की ज्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अर्ज करावा. आता नेमकं काय आहे या योजनेचं स्वरूप जर विचार केला तर ही योजना फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचे स्वयंसहाय्यता बचत गट आहेत त्यांच्यासाठी फायद्याची आहे. कारण या योजनेचा लाभ जर बचत गटांना घ्यायचा असेल तर त्याकरिता अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या या बचत गटातील जे काही सदस्य असतील ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुमच्या गावामध्ये जे काही बचत गट आहेत त्या बचत गटामध्ये अनुसूचित जातीमधील ज्या लोकांचा बचत गट आहे अशा लोकांना या योजनेच्या माध्यमातून मिनी ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर चलित अवजारे दिली जाणार आहेत. तसेच यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातील जास्तीत जास्त सदस्य अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला मी सांगितलंय, याच्यामध्ये जर तुम्हाला ट्रॅक्टर व उपसाधने खरेदी करायचं असेल तर जास्तीत जास्त 3.5 लाख रुपयांची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. जेव्हा बचत गट वरील कमाल मर्यादेच्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष यंत्राच्या किमतीच्या 10% स्वतःचा हिस्सा भरतील त्यानंतर प्रत्यक्ष किमतीच्या 90% सर्वसाधारण जास्तीत जास्त 3,15,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. जर लाभार्थ्यांनी पॉवर टिलर व मिनी ट्रॅक्टर या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना पुन्हा या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या गावातील एखादा बचत गट आहे ज्याने पूर्वी मिनी ट्रॅक्टर मिळवलेला आहे, अशा बचत गटांना मात्र यामध्ये बाजूला सारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एकदा या योजनेच्या माध्यमातून स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर किंवा इतर अवजारे मिळाल्यानंतर ती अवजारे, ट्रॅक्टर गहाण किंवा त्याची विक्री करता येणार नाही, हे अत्यंत महत्त्वाची बाब या ठिकाणी आयुक्तांनी सांगितलेली आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी बचत गटाचे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं असणे अत्यंत आवश्यक आहे आणि तेही आधारशी संलग्न असणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचं कुठल्याही कोऑपरेटिव्ह बँक किंवा प्रायव्हेट बँकेमध्ये तुमच्या बचत गटाचं अकाउंट असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. तुमच्या बचत गटाचं अकाउंट हे राष्ट्रीयकृत बँकेमध्येच असलं पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, स्वयंसहाय्यता बचत गटांचे अध्यक्ष व सचिव हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असणं अत्यंत आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत एक उद्दिष्ट असते की या उद्दिष्टापेक्षा जर जास्त अर्ज प्राप्त झाले तर लॉटरी पद्धतीने या बचत गटांची निवड केली जाते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे काही अनुसूचित जातीमधील नवबौद्ध घटकातील लोक असतील किंवा बचत गट असतील, त्या बचत गटातील लोकांचा अध्यक्ष आणि सचिव हे सुद्धा त्याच जातीचे असले पाहिजे, तरच या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे दिली जाणारी मिनी ट्रॅक्टर योजना या ठिकाणी मंजूर होणार आहे. त्याच्यामुळं आपल्या गावामध्ये जे काही नवीन बचत गट असतील किंवा जे काही जुने बचत गट असतील त्या सर्व बचत गटांना या योजनांची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.